नमस्कार मंडळी, Kiran Thatte या माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आज व्हिडिओला सुरुवात करण्याच्या आधी मला तुम्हाला काही सांगायचं आहे. व्हिडिओ जर का तुम्हाला आवडला तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कारण व्हिडिओ शेअर केल्याने कोणाला तरी त्याचा फायदा होतोच. हा माहितीचा व्हिडिओ आहे, त्यामुळे व्हिडिओ शेअर केल्याने कोणाला तरी त्याचा फायदा होतोच, हे तुम्हाला माहिती असेलच. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया.
शरीर निरोगी आणि सुदृढ राहण्यासाठी आहार पोषक आणि संतुलितच असायला हवा. निरोगी राहण्यासाठी शरीराला पुरेसे फॉलिक ॲसिडची गरज असते. बरेचदा फॉलिक ॲसिडच्या कमतरतेमुळे अनेक आरोग्य समस्या झालेल्या दिसून येतात. पण या समस्यांवर उपाय करण्यासाठी आणि सर्वांना फॉलिक ॲसिड म्हणजे काय आणि शरीराला पुरेसे फॉलिक ॲसिड मिळण्यासाठी कोणते पदार्थ आहारात असायला हवे हे माहिती असण्यासाठीच हा व्हिडिओ बनवत आहे. फॉलेट म्हणजे व्हिटॅमिन बी, जे हिरव्या पालेभाज्या, आंबट फळे आणि बियांपासून नैसर्गिक पद्धतीने शरीराला मिळतं. पण शरीराला पुरेसे फॉलेट मिळालं नाही तर फॉलिक ॲसिडच्या रूपात अनैसर्गिक पद्धतीने म्हणजेच सप्लिमेंटच्या स्वरूपात शरीराला त्याचा पुरवठा केला जातो. शरीराला तंदुरुस्त ठेवणाऱ्या अनेक पोषक घटकांपैकी एक फॉलिक ॲसिड आहे. फॉलिक ॲसिडमुळे शरीरात नवीन लाल रक्तपेशी निर्माण होण्यास मदत होते. त्यामुळे गरोदर महिलांच्या शरीराला फॉलिक ॲसिडची गरज सर्वात जास्त असते, कारण त्यामुळे त्यांच्या आरोग्यासोबत गर्भातील बाळाचा विकासही चांगल्या पद्धतीने होतो. अनेक प्रकारच्या हिरव्या पालेभाज्या, लिंबू वर्गातली फळं, बिया यापासून शरीराला व्हिटॅमिन बी अथवा फॉलेटचा पुरवठा होतो. त्यातला पहिला पदार्थ आहे बदाम. फॉलिक ॲसिड शरीराला पुरेशा प्रमाणात मिळण्यासाठी बदाम खाणं हे फायदेशीर ठरू शकतं, कारण बदामामध्ये फॉलेट तर असतेच, शिवाय लोह, कॅल्शियम, मॅग्नेशियम, झिंक, सोडियम आणि फॉस्फरसही भरपूर प्रमाणात असते. त्यामुळे तुमच्या शरीराचे योग्य प्रमाणात पोषण होते. वजन नियंत्रित ठेवण्यासाठी, उच्च रक्तदाबाचा त्रास कमी होण्यासाठी, मधुमेहींच्या उत्तम आरोग्यासाठी बदाम खाणे फायदेशीर आहे. यासाठी तुम्ही रोज रात्री बदाम भिजवून सकाळी ते दुधासोबत खाऊ शकता. दुसऱ्या गोष्टीचा आहारात समावेश केला पाहिजे म्हणजे अंड्यांचा. आहारात अंड्यांचा वापर करून तुम्ही तुमच्या शरीराला पोषक घटक नक्कीच वाढवू शकता. दररोज एक अंड खाल्ल्यामुळे तुमच्या शरीराला पुरेसे फॉलेट मिळते. त्यामुळे जर तुमच्या शरीराला फॉलेटची कमतरता असेल तर डॉक्टर तुम्हाला नियमित अंडे खाण्याचा सल्ला देतात. अंड्यांमध्ये फॉलेटसोबतच प्रोटीन्स, सेलेनियम आणि व्हिटॅमिन B12 पण असते, ज्यामुळे नियमित अंड खाणं तुम्हाला नक्कीच फायद्याचं ठरू शकतं.
हिरव्या पालेभाज्या ज्या शरीराला फॉलेटचा पुरवठा करणारा एक उत्तम स्रोत आहे. पालक, मेथीसारख्या भाज्यांमधनं शरीरात पुरेसे विटॅमिन्स, मिनरल्स आणि फॉलेट मिळते. हिरव्या पालेभाज्यांमध्ये भरपूर प्रमाणात व्हिटॅमिन ए आणि फायबर्स असतात, ज्यामुळे तुमच्या शरीरावर हिरव्या पालेभाज्या खाण्याचा चांगलाच फायदा दिसून येतो. काही संशोधनानुसार हिरव्या पालेभाज्या खाण्यामुळे शरीराचा दाह देखील कमी होतो, कर्करोगाचाही धोका कमी होतो आणि वजन कमी करण्यास मदत मिळते. त्यामुळे नियमित हिरव्या पालेभाज्या खा आणि निरोगी तुम्ही राहायला पाहिजे. पुढचा पदार्थ आहे बीट. तुम्हाला माहिती आहे का, बीट खाण्यामुळे तुमच्या शरीराला मुबलक प्रमाणात फॉलेट मिळते. बीटमध्ये मॅग्नीज, पोटॅशियम आणि व्हिटॅमिन सी भरपूर प्रमाणात असते. शिवाय त्यात फॉलेटही असल्यामुळे तुमच्या शरीराचे योग्य प्रमाणात पोषण होते. संत्री, द्राक्षे, लिंबू अथवा लिंबू वर्गातील आंबट फळे खाण्यामुळे तुमच्या शरीराला पुरेसे फॉलेट मिळते, कारण ही फळे म्हणजे उत्तम फॉलिक ॲसिड पदार्थ आहेत. या फळांमधून तुमच्या शरीराला व्हिटॅमिन सी आणि फॉलेट मिळत असते, ज्यामुळे तुमच्या शरीरातील रोगप्रतिकारक शक्ती वाढते आणि तुमचे आजारांपासून संरक्षण होते. एका संशोधनात असं देखील आढळून आलेलं आहे की आंबट फळांचा आहारात समावेश केल्यामुळे ब्रेस्ट कॅन्सर, पोटाचा कर्करोग आणि स्वादुपिंडाचा कर्करोग होण्याचाही धोका कमी असतो. तर मंडळी, कसा वाटला आजचा व्हिडिओ?